बाप हे पद वेगळं, पालन जो करतो त्याचं नाव बाप आहे, बरोबर आहे ना? पण जन्म देते तिचं नाव आई आहे. मग प्रश्न असा आहे, देव बाप असू शकतो, देव आई कसा असू शकतो? बाप म्हणला ठीक आहे, बाप रखुमा देवीवर, आई वेगळी असल, आई जन्म देणारी असते, कारण जी बाळंतीण झाली ती आई असते. आलं लक्षामध्ये? आई शब्द हा पदवी नाहीये कुठल्या विद्यापीठात मिळणारी किंवा डिग्री नाहीये ती, एकदा कुठेतरी अभ्यास करून मी आई झाले की नाही, त्याला बाळंतीण व्हावं लागतं, त्यावेळेस आई पद मिळतं. विठाला विठाला.
विठाल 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 विठाल.
आणि देव म्हटला मी जगताची आई आहे मी. देवा तू आई कसा असू शकतोस? बाप ठीक आहे बा, आई कसा असू शकतोस? भगवंताने सांगितलं आई सुद्धा मीच आहे जगताची, या सगळ्यांची आई आहे मी, माता आहे मी. असं कसं? तो बाळंतीण थोडाच झालास. भगवंताने सांगितलं हे जगाला बाळंतीण मीच झालोय.